मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण आपल्या नातेवाईकांना रेल्वे स्टेशनला सोडायला जातो. नेमकं त्याच वेळी आपण प्लॅटफॉर्मवर असतो आणि टीसी आपल्याला पकडतो. आपण समजावून सांगतो की आपण नातेवाईकांना सोडायला आलो होतो, तेव्हा टीसी आपल्याला विचारतो की platform ticket आहे का? तर त्यावर आपलं उत्तर असतं नाही. मग टीसी आपल्याला म्हणतो, मग तुम्हाला दंड भरावाच लागेल. असा किस्सा तुमच्यासोबत आयुष्यात कधीतरी घडलेला असेलच. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया प्लॅटफॉर्म तिकिटाविषयी. देशभरात रोज ट्रेनने लाखो लोक प्रवास करत असतात, त्यामुळे भारतीय रेल्वेला जीवन वाहिनी म्हटले जाते. ट्रेनचा प्रवास करण्यासाठी प्रवाशांना तिकीट खरेदी करावे लागते, परंतु ट्रेनमध्ये प्रवास करण्यासाठी नव्हे तर प्लॅटफॉर्मवर निव्वळ प्रवेश करण्यासाठी देखील स्वतंत्र तिकीट विकत घ्यावे लागते. याला platform ticket असे म्हणतात. आता मग प्रश्न निर्माण होतो की ज्या प्रवाशांनी ट्रेनचे तिकीट खरेदी केले त्याचा प्रवास रात्री संपला तर सुरक्षेसाठी त्याला प्लॅटफॉर्मवर रात्र काढायची असेल तर त्यालाही platform ticket विकत घ्यावी लागेल का? तर त्याविषयी काही नियम आहे. भारतीय रेल्वेच्या नियमानुसार प्रवाशांना जर त्याचे मित्र, परिवार किंवा मित्र सोडायला आले तर त्यांना प्लॅटफॉर्मवर जाण्यापूर्वी रेल्वे तिकीट म्हणजेच platform ticket विकत घ्यावे लागेल. दिवसाच्या वेळी हे तिकीट 2 तासांसाठी वैध असेल तर रात्री हे 6 तासांसाठी वैध असते. जर कोणी प्रवासी प्रवास संपवून रेल्वे स्थानकावरच उतरला आणि प्लॅटफॉर्मवर त्याला रात्र काढायची असेल तर त्यासाठी त्याला स्वतंत्रपणे platform ticket काढण्याची गरज नाही. तो त्याच्या ट्रेनच्या तिकिटावरच प्लॅटफॉर्मवर थांबू शकतो. रेल्वेने त्यासाठी वेटिंग रूम देखील बनवले आहे. ते प्रवाशांना बसण्यासाठी तिथे खास व्यवस्था असते. platform ticket नसल्यास मात्र दंड होतोच. रेल्वेच्या नियमानुसार प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी प्लॅटफॉर्म तिकिटाची गरज असते. बहुतांश भारतीय रेल्वे स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकिटाची किंमत ही 10 रुपये आहे. आधी याची किंमत 2 ते 5 रुपयांदरम्यान होती. कोविड काळादरम्यान रेल्वे प्लॅटफॉर्म तिकिटाचे दर वाढवून 50 रुपयांपर्यंत केले होते. प्लॅटफॉर्मवरची गर्दी नियंत्रित करण्यासाठी रेल्वेने असा निर्णय घेतला होता. कोरोना काळ संपल्यानंतर platform ticket परत पूर्ववत 10 रुपये केलं गेलं. प्लॅटफॉर्म तिकिटाशिवाय फलाटावर गेल्यास 250 रुपये किंवा त्याहून अधिक दंड आकारण्यात येतो. म्हणून पुढच्या वेळी नातेवाईकांना सोडायला जाताना प्लॅटफॉर्मवर जर प्रवेश करायचा असेल तर platform ticket काढायला विसरू नका, नाहीतर तुमचं सुद्धा चलन कटू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.